नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आजीने आता देविका आणि मीराला नथ दिलेली असते, तेव्हा निरूपा मात्र आता नाही म्हटल्यामुळे तिला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा ती म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही आणलंय का माझ्यासाठी गिफ्ट, आणलंय का सांगा ना. आता आजी मात्र निरूपाची मजा घेते आणि म्हणू लागते, अरे सुधा हे बघ, तुझ्या बायकोसाठी मी गिफ्ट आणलं होतं बाबा, नथ आणली होती, बघ बघ सुधा कशी दिसते रे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई खरंच खूप भारी आहे बरं का, पण जाऊ दे आता निरूपाला काय सोन्याची एवढी हाव नाही आहे ना, मग जाऊ दे राहू दे तुझ्याजवळच. आता निरूपाची मात्र सुधाकर भाऊ ही मजा उडवत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो मला आवडतं सोनं घालायला, पण कसं आहे ना तुमच्या हॉस्पिटलचा खूप खर्च झाला होता ना, म्हणून म्हटलं मी कशाला उगाच गिफ्ट वगैरे, नाहीतर मला हवं आहे हो. त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, नाही निरूपा अगं बळजबरी मी तुला देणार नाही आहे, तुझी इच्छा नसेल तर कशाला उगाच तुला गिफ्ट, मी माझ्याजवळच ठेवेल, नंतर कधीतरी कामं येईल मला. त्यावर आता आजी लगेच ती पिशवी आतमध्ये रूममध्ये घेऊन जाणार. तेच निरूपा म्हणू लागते, अहो सासूबाई थांबा की, आता एवढं तुम्ही आणलंयच तर मग मानाने घ्यायला पाहिजे की नाही, द्या माझ्याकडे द्या. असे म्हणून आता आजीच्या हातनं पिशवी हिसकावत निरूपा लगेच ती नथ आपल्या हातात घेते. आता मीरा, आजी आणि देविका सर्वजण निरूपाला मात्र हसत असतात. तेव्हा निरूपा पटकन ती नथ काढते आणि म्हणू लागते, वाव काय छान हिरा आहे ना त्याला, वा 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 काय मस्त चमचम करते, मी लगेच नाकात घालते हा. असे म्हणून आता ती नथ आपल्या नाकात घालू लागते. सर्वजण मात्र मी निरूपाकडे बघत जोरजोरात हसत असतात. त्यानंतर इकडे आता रियाचे आईबाबा म्हणू लागतात, अगं रिया अजून तू तयार नाही झाली, तुला जायचं नाही आहे का? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मम्मा डॅड मी इतक्यात तयारच होणार होते, हे बघा हे ड्रेस घालायचं आहे मला फक्त. त्यावर आता लगेच तिचे डॅड म्हणू लागतात, काय हा ड्रेस, नाही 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 हा खूप जुन्या फॅशनचा वाटतोय, हा नको दुसरा बघ. आता लगेच रियाची मम्मा कपाट उघडते आणि आता रियाचे ड्रेस बघू लागते. ती आता एक एक करून आता तिच्या डॅडाला ड्रेस दाखवत असते. तेव्हा तिचे डॅड म्हणू लागतात, नाही नाही हा नको, हा रिच नाही वाटत, हा वेगळा वाटतो. तेव्हा रियाची मम्मा रागवते आणि म्हणू लागते, हे बघ तुला जर तुझ्या मुलीसाठी ड्रेस पसंत होत नसला तर तू स्वतः बघ, मला नको दाखवायला सांगू. त्यावर आता रिया म्हणू लागते, हे बघा मम्मा डॅडा माझं ऐकून घ्या, मी माझ्या पसंतीने घालते ना ड्रेस, तुम्ही का लोड देताय मला? त्यावर लगेच तिचे डॅडा म्हणू लागतात, नाही नाही एकदम असे आमची मुलगी कशी छान वाटली पाहिजे तिकडे गेल्यानंतर, हो की नाही, एकदम अशी मस्त रिच दिसली पाहिजे ना. त्यावर रिया म्हणू लागते, हे बघा मम्मा आणि डॅडा मी अजूनही तुम्हाला सांगते, तिकडे फॅशन शो नाही आहे, आपलं कॅज्युअल गेट टुगेदर आहे, एवढं मात्र समजतंय ना मम्मा तुम्हाला?
नाहीतर ना मी एक काम करेन ना, आता जर तुम्ही तिकडे जाऊन लग्नाची मागणी घालणार असाल ना तर मग मी तुम्हाला घेऊनच जाणार नाही. तेव्हा तिचे डॅडा म्हणू लागतात, नाही नाही रिया, अगं तू प्रॉमिस केलंय, तू आम्हाला घेऊन जाणार आहे, तू असं नाही करू शकत. त्यावर रिया म्हणू लागते, प्रॉमिस केलं होतं पण तुम्ही किती छळताय मला, ह्यो ड्रेस घालू नको, तो ड्रेस घालू नको, हे करू नको, ते करू नको, म्हणजे तुम्ही तिकडे जाऊन लग्नाची बोलणी करणार तर. त्यामुळे लवकरात लवकर मी तुम्हाला सांगते, तुम्ही इथनं जा गाईज, नाहीतर मी तुम्हाला घेऊन जाणार नाही. आणि मला सांगताय अजून रेडी झाली नाही आणि तुम्ही दोघे तयार आहात का, अजून काहीच आवरलं नाही तुम्ही दोघांनी. त्यावर तिचे डॅडा म्हणू लागतात, अगं आम्ही काय इतक्या ड्रेस चेंज करू आणि लगेच निघू. तेव्हा रिया म्हणू लागते, मग आता 5 मिनिटात तुम्ही तयार झाले पाहिजे, जर तयार नाही झाले तर मी तुम्हाला घेऊन जाणार नाही आहे. तेव्हा लगेच तिचे मम्मा आणि डॅडा धावतच तयार होण्यासाठी आतमध्ये निघून जातात. तर इकडे आता देविका आपल्या रूममध्ये ती नथ घेऊन आलेली असते. पंकज आता तिथेच कॉटवरती झोपून मोबाईल बघत असतो. तेवढ्यात आता देविका रूममध्ये येताच लगेच ती हातातील नथ कॉटवरती पंकजच्या अंगावरती फेकून देते. आजीने आता दरवाजातनं हे सगळं काही बघितलेलं असतं. आजी मात्र लगेच देविका पाठोपाठ रूममध्ये येते. तोपर्यंत देविका फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये निघून जाते. तेवढ्यात आता लगेच पंकज ती नथ हातात घेतो आणि म्हणू लागतो, अगं देवी कोणी दिलं हे गिफ्ट, किती छान आहे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे तुझ्या आजीने दिलंय. आता पंकजला मात्र हे गिफ्ट खूप आवडतं. तेवढ्यात आजी येते आणि म्हणू लागते, ए पंकज, तुझ्या बायकोला काही अक्कल नाही आहे का, असं कोणी वागतं का? तेव्हा पंकज उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, आजी अगं काय झालं तुला चिडायला, काय झालं मला सांगशील का? तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ पंकज, तुझी बायको असेल फॉरेनरच्या श्रीमंत बापाची पोरगी, पण इकडे आता ती ह्या घरातली सून आहे, एवढं नीट लक्षात ठेव तिला म्हणा. मोठ्यांनी जर गिफ्ट दिलं ना ते मानाने घ्यायचं असतं आणि नीट ठेवायचं असतं, असं फेकून द्यायचं नसतं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अगं आजी तिने फेकून नाही दिलं, ते मला दाखवत होती ना, म्हणून असं माझ्या हातात देत असतानाच माझ्याकडून निसटतं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए गप्प बैस, बायकोचा पदर धरून चालण्याची काही गरज नाही आहे बाबड्या. आणि अरे तू मला काय सांगतोय रे, मी माझ्या डोळ्याने बघितलं, तिने ती नथ फेकून दिली तुझ्या अंगावरती. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही गं आजी असं काहीही नाही आहे. त्यावर आजी आजूबाजूला बघते तर सगळीकडे कपड्यांचा पसार असतो, कागद खोके काय काय पडलेलं असतं, सगळीकडे नुसता राडाच करून ठेवलेला असतो. आजी मात्र खूपच भडकते आणि म्हणू लागते, रे पंकज, अरे तुझी बायको आहे ना ती, मग चार शब्द तिला बोलता येत नाही का? अरे हे सगळं काय काय पसारा केलाय तुम्ही दोघांनी. आता आजी लगेच सगळे कपडे उचलू लागते. तेव्हा पंकज आजीला थांबवतो आणि म्हणू लागतो, अगं आजी हे समजा तू का करते, देविका करेन की, नको करू तू, राहू दे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो का, तुझी बायको करेल कधी या घराचा उकिरडा झाल्यावरती? अरे काय घाण खोली करून ठेवली, एवढी छोटीशी खोली तिला साफ करता येत नाही. काही कामाची नाही आहे तुझी बायको, फक्त तोऱ्या तोऱ्यात मिरवायचं सांगावं तिला. आता आजी खूपच ओरडत असते. त्याच वेळेस आता आजी लगेच एक पिशवी हातात घेते आणि कागद वगैरे जे काही असतं ते सगळं आता त्या पिशवीत घालण्यास सुरुवात करते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं आजी तू कशाला करते हे सगळं, तू राहू दे की देविका करेल किंवा देविका नाही केलं ना तर मी करेल. तेव्हा आजी म्हणू लागते, हो तू करशील कधी उकिरडा बाहेर काढण्याच्या वेळेस? अरे किती घाण करून ठेवली घरात, कशी लक्ष्मी नांदेल अशाने? नाही नाही, मी आता साफसफाई करतेच. आणि पंकज, अरे अजून अंथरूण उचलली नाही, किती दिवस वर आला, कधी समजायचं तुम्हा दोघांना ना मला कळतच नाही. असे म्हणून आजी आता आजूबाजूला जे सगळे कागद वगैरे असतात ते सगळे त्या पिशवीत भरू लागते. तेवढ्यात आता फ्रेश होऊन देविका बाहेर आली असते. त्याच वेळेस देविकाचं लक्ष झालं. आजीने आता कॉटवरती देविकाची जी पर्स असते त्या पर्समधलं सामानही खाली ओतलेलं असतं आणि त्यातच आता देविकाने मीराला देण्यासाठी त्या गोळीच्या जी पुडी बांधलेली असते ती पुडीही त्या पर्समध्ये असते. आजी आता ती पुडी हातात घेणार तेच इकडे देविकाला धक्काच बसतो. अरे बापरे, आजींनी ही पुडी हातात घेतली, आता मी काय करू? आजी पटकन आता ती गोळ्यांची पुडी हातात घेतात आणि त्या पिशवीत टाकतात. आजीने सगळे कागद गोळा केलेले असतात. तेव्हा देविका धावतच येते आणि म्हणू लागते, आजी अहो तुम्ही कशाला करताय, राहू द्या की मी करते की मी आवरते ना. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, कधी आवरणार आहेस ग तू? तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? घरात कसं राहावं कसं नाही या काही समजतं की नाही तुला? अगं अशाने घरात कधीच लक्ष्मी येणार नाही आहे, अशी कशी आहे ग तू, थोडंसुद्धा काम करता येत नाही तुला? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघा आजी, इथून पुढे मी नक्की काम करेल, प्लीज माझ्याकडे द्या ना, मी करते. त्यावर आजी म्हणू लागते, नाही जमणार, अजिबात जमणार नाही, मी केली ना स्वच्छता मग मीच बाहेर टाकून येते. असे म्हणून आजी ती पिशवी घेऊन बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस तिच्या पाठोपाठ देविका येते आणि म्हणू लागते, आजी प्लीज तुम्ही नका टाकू, अहो मी टाकते, राहू द्या आजी. तेवढ्यात निरूपा, सुधाकर भाऊ, मीरा सर्वजण येतात. त्यावर आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय झालं सासूबाई, अहो कसला आरडाओरडा चालू आहे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं निरूपा तुला तर एक अक्कल नव्हतीच ग, पण तुला तुझ्या सुनेलाही शिकवता येत नाही का? निरूपा तर आजीकडेच बघू लागते. तेव्हा आजी म्हणत असते, अगं निरूपा सतत इतरांच्या आयुष्यामध्ये डोकावून बघत असते की नाही, मग तसंच आपल्या लेका सुनाच्या रूममध्येही कधीतरी डोकावून बघत जा. अगं तुझ्या सुनेने त्या रूमचा नुसता उकिरडा करून ठेवलाय, कुठे कागद पडलेले, खोके पडलेले, राडाच राडा आणि सगळ्या कॉटवरती कपडेच कपडे आणि अजून अंथरूणही उचलली नाही आहे तुझ्या सुनेनी. अगं जरा दोन शब्द तिला सांगत जा, शिकवत जा निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना सासूबाई, अहो श्रीमंत बापाची पोरगी ना ती, श्रीमंतांच्या घरी पोरींना काम करण्याची सवय नसते, त्यामुळे थोडंसं आता तिला जड जाणारच ना. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, असेल ती फॉरेनरची पोरगी, पण इथे ती सून म्हणून या घरात आली, मग तिने कामं शिकायला नको? असली कुठे रूम असते का उकिरड्यासारखी? त्यावर लगेच आजी आता ते कागद टाकायला जाणार, तेच निरूपा देविकाकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, आजी द्या पिशवी माझ्याकडे, मी टाकते, तुम्ही कशाला टेन्शन घेताय, द्या बघू. मीरा लगेच ती पिशवी हातात घेते. त्याच वेळेस देविका आता मीराजवळ येते आणि म्हणू लागते, अगं मीरा तू कशाला टाकते, माझ्या रूममधला कचरा आहे ना, मग मी टाकते, राहू दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं देविका त्यात काय एवढं, मी टाकते म्हटलं ना की लगेच टाकते. तेव्हा आता देविका मीराच्या हातनं ती पिशवी हिसकावू लागते. त्याच वेळेस रूममधनं सत्या बाहेर आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बबडे काय झालं आहे तुम्हा दोघींचं? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, माझ्या रूममधला कचरा आहे ना तो मी बाहेर टाकायला तयार आहे, पण ही मीरा देतच नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं का देत नाही आहे? आणि ए बबडे तू काय याच्यात सोनं वगैरे लपवलं तर नाही ना, काय एवढं हिसकावते? तेव्हा देविकाला मात्र खूपच भीती वाटते. त्यावर देविका म्हणू लागते, नाही नाही सोनं वगैरे मी त्यात कशाला लपवे, ती कागद आहे सगळी. त्यावर लगेच आता सत्या मात्र एकटक बबडीकडे बघू लागतो. आता बबडी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या सत्याने जर हे कागद उघडून बघितले तर? नाही नाही नाही, अरे बापरे, अशाने तर माझा प्लॅन फ्लॉप होईल, मला तर त्या मीराला या गोळ्या द्यायच्यात, नाही नाही काही करून मला त्या मीराची जिरवायचीच आहे. तेवढ्यात आता सत्या ती पिशवी हातात घेतो आणि बघू लागतो, तर त्यात सगळे कागद दिसत असतात. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, हे सत्या उगाच काही बोलू नको, हे बघ त्यात काही नाही आहे, फक्त माझ्या रूममधले कागद होते म्हणून मी टाकायला तयार होते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, तुझ्या रूममधले कागद आहे का? मग एक काम कर बबडे, धर ही पिशवी हातात घे आणि जिथे जिथे पडले होते ना रूममध्ये तिथे हे कागद नेऊन टाक. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय हां? त्याच वेळेस आता लगेच इथे सत्या म्हणू लागतो, हो अगं मग नेऊन टाक की, म्हणजे तुम्ही दोघं उचलतार हो की नाही? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही हो असं कसं चालेल, आजींच्या मेहनतीचं काय मग, त्यांनी एवढं मेहनतीने एवढे कागद जमा केले, मग त्याचा अपमान नाही होणार का? त्यावर सत्या लगेच बबडीच्या हातनं ती पिशवी हिसकावतो आणि म्हणू लागतो, अगं धूमकेतू आजीचा अपमान होणार असेल तर मग एक काम कर, तू जा आणि तू तुझ्या हाताने हे कागद सगळीकडे पसरव आणि मग हे बबड्या आणि बबडी गोळा करतील. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए उगाच काहीही बोलू नको, कागद भरलेले आहेत ना आता, मग मी का गोळा करणार, नाही करणार मी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघा कोणीही कुठेही कागद टाकायची गरज नाही आहे, माझ्या रूममधले कागद मी स्वतः टाकेन, असे म्हणून आता देविका पुन्हा ती पिशवी आपल्या हातात घेते. त्याच वेळेस आता निरूपा समोर येते. निरूपा लगेच मीराच्या हातनं ती पिशवी हिसकावते आणि म्हणू लागते, देविका अगं या फुलवालीला या असल्या कामांची सवय आहे, तू कशाला ती पिशवी हातात घेते? आणि हे बघ, ही फुलवाली बरोबर काम करेल, धर गं मीरा आणि बाहेर हा कचरा टाकू नये, असे म्हणून आता निरूपा लगेच ती पिशवी मीराच्या हातात देते. त्याच वेळेस सत्या ती पिशवी हातात घेतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं ही जरी फॉरेनर असली, श्रीमंत बापाची पोरगी जरी असली ना तरी हा कचरा तिच्या रूममधला आहे, त्यामुळे हा कचरा तीच टाकेल, धूमकेतूला टाकायची काय बी गरज नाही, असे म्हणून सत्या ती पिशवी देविकाच्या हातात देतो. तेवढ्यात आता निरूपा काही बोलणार तेच लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे काय चालू आहे तुम्हा सगळ्यांचं, आपल्याला बाहेर रंगपंचमी खेळायला जायचे ना, मग सणासुदीचं काय लावून धरलं हे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अगदी बरोबर बोलतोय, आपल्याला बाहेर खेळायला जायचं आहे की नाही, मग हा बबडा आणि बबडी दोघे बघून घेतील, त्यांच्या रूममधला कचरा आहे ना त्यामुळे ते दोघे बघून घेतील, चला आपण जाऊया पटकन. आता लगेच सुधाकर भाऊ, निरूपा सर्वजण इकडे रंग खेळण्यासाठी बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस आता देविका धावतच रूममध्ये जाते. आता मात्र ती त्या पिशवीतली कागदं काढून डस्टबिनच्या डब्यात टाकू लागते आणि आता त्या गोळ्या कुठे नेमकं हे शोधत असते. आता इथे गोळी ज्या पुडीत बांधलेली असते ती पुडी आता देविकाच्या हाती सापडलेली असते. देविका मात्र खूपच खुश होते आणि मला लागते बरं झालं, thank God माझं काम झालं, आज जर या गोळ्या सापडल्या नसत्या ना तर माझा सगळा प्लॅन फ्लॉप झाला असता. आता बघ मीरा, मी तुझी अशी जिरवणार आहे ना, सगळ्यांच्या डोक्यावर असे उड्या मारत असते ना, आता बघ सगळ्यांच्या नजरेतनं कशी पडशील तू, असे म्हणून आता देविका मात्र खूपच खुश झालेली असते. तर इकडे आता पंकज बाहेर रंग खेळण्यासाठी आलेला असतो, म्हणजे त्याला रंग लावून घ्यायला अजिबात आवडत नाही, तो लपत छपत असतो. आता इथे रवी सत्या त्याचा पाठलाग करत असतात, त्यांना आता पंकजला चांगलंच रंगून काढायचं असतं. पंकज मात्र आता आजूबाजूच्या लोकांच्या तावडीतनं लपत छपत आता इकडे एका टेबल खाली येऊन लपलेला असतो, कारण इथे आता सत्या आणि रवी पोचूच शकत नाही आणि मला रंग लावूच शकत नाही असा त्याचा भ्रम असतो. त्याच वेळेस आता सत्या आलेला असतो, तेव्हा सत्या आजूबाजूला आता डोकावून बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू लय डेंजर आहे, मला सावध राहावं लागेल, कधी कुठून अटॅक करेल सांगताच येणार नाही. तेवढ्यात आता पाठीमागनं रवी येतो आणि सत्यादादाला धडकतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रे काय करतोय तू? तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे सत्यादादा बघ ना, पंकज दादा सापडतच नाहीये, आपल्याला चांगली संधी आहे की नाही त्याला रंगून टाकायची, मग त्याला सापडवू की सत्यदादा, तू कुठे सापडतोय त्याला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, केव्हाचा सापडतोय, ती दिसतच नाहीये कुठे. तेव्हा देविका आता त्या गोळ्या घेऊन इकडं रंग खेळण्यास आलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे केव्हाच सापडतोय मी. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो ना दादा, मग कुठे पंकज दादा? तेव्हाच सापडतोय तिला म्हणजे काय म्हणतोय तू नेमकं, तुला काय म्हणायचं आहे? त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे रव्या, तिला म्हणजे आता आपल्याला फुसक्याला शोधायचं आहे की नाही, मग फुसक्या कुठे असणार? त्या निरूपाजवळ, म्हणून म्हणतोय ती निरूपा कुठे सापडत नाही आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, पण आता काय करायचं? अरे सत्या दादा, हीच तर वेळ आहे ना पंकज दादाला धडा शिकवण्याची, चांगलं दोघेकून दोघे लाल करून टाकलं असतं त्याला. त्याच वेळेस आता रवीचं लक्ष त्या टेबलकडे जातं. तिथे आता पंकजची थोडीशी चप्पल दिसत असते. तेव्हा लगेच रवी आता सत्याला खुणवतो. त्यावर सत्यादादा म्हणू लागतो, अरे रव्या, सापडला की आपल्याला फुसक्या, चल पटकन. हो, पण तुझ्या वहिनीकडे लक्ष द्या, कधी पाठीमागणं अटॅक करेल सांगताच येणार नाही. आता दोघेही इथे पंकज ज्या टेबलखाली लपून बसले असतो त्या टेबलजवळ येतात आणि आता लगेच पंकजचा पाय बाहेरनं ओढू लागतात. आता पंकज इथे बाहेर आलेला असतो तेव्हा तो रवीला म्हणू लागतो, हे बघ रव्या, अजिबात मला रंग लावू नको, लावू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं फुसक्या, रंग तर तुला लावावंच लागेल, हे घे हे घे असे म्हणून रंग लावणार. तेच पंकज म्हणू लागतो, ते पप्पा पप्पा इकडे आलेत. तेव्हा सत्या आणि रवी लगेच आता बाबा आलेत म्हणून समोर बघतात. त्याच वेळेस त्या दोघांच्या तावडीतनं पंकज धावतच निघून जातो. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे सत्या दादा, पंकज दादा तर निसटला हातातनं, आता काय करायचं? त्यावर सत्या म्हणू लागतो, पंकज गेलाय खरा, पण आता धूमकेतू कधी आणि कुठनं येईल सांगता येणार नाही, मला खूप सावध राहावं लागेल असे तो मनाशीच म्हणू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता देविकाने त्या नशेच्या गोळ्या आता दुधामध्ये मिसळलेल्या असतात. तरी ते मीराची आई, मधू, राज तिघेही आता रंग खेळण्यासाठी आलेले असतात. ते आता सुधाकर भाऊंकडे चौकशी करू लागतात, तुमची तब्येत कशी आहे, बरी आहे ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मी अगदी ठणठणीत आहे. निरूपाला मात्र त्यांचा खूपच राग आलेला असतो. तर आता इकडे मीराऐवजी निरूपाच आता ते देविकाने बनवलेलं थंडाई जबरदस्तीने प्यायलेली असते. त्यामुळे आता मात्र निरूपाला खूपच गुंग चढलेली असते, तिला काही सुचत नाही, ती नको नको ते बोलायला लागली असते. आता सर्वजण मात्र निरूपाकडेच बघू लागतात. तर निरूपा आता तिथे स्टेजवरती जाते आणि म्हणू लागते, मला माझ्या मनातलं बोलायचं आहे, माईकवरती बोलायचं आहे मला. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणू लागतो, अगं मम्मा काय करते तू, चल पटकन. तेवढ्यात लगेच निरूपा आता पंकजला ढकलते आणि म्हणू लागते, ए पनोती, दूर राहा माझ्यापासनं, पनोती तू पनोती. त्याच वेळेस आता देविका आणि पंकजला तर धक्काच बसतो. तेवढ्यात निरूपा आता सत्या आणि मीराचा हात पकडते आणि दोघांना स्टेजवरती घेऊन जाते आणि म्हणू लागतं, रे बाबड्या, अरे मला मामा म्हण की. आता मात्र निरूपाने सत्याला आईच्या मायेने जवळ घेतलेलं असतं. सत्या मात्र एकटक निरूपाकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.